हॅलो, हाय, कसे आहात सर्वजण? मजेत ना? तर मी अनिका पुन्हा आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप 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 स्वागत करत आहे. तर आमची बड्डे गर्ल पहा कशी रुसलेली आहे. मी म्हणलं चला आपण रील्स बनवू, तर ती म्हणते की नाही, मला नाही यायचं अजिबात, रील्स नाही बनवायची, माझा केक कट कधी करायचा आहे, केक कट कधी करायचा आहे. मी म्हणलं बाळा देवाकडं म्हणजे दर्शन वगैरे करून आल्यानंतर आपण केक कट करू रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर. तर ती एकदम चिडली, सो येतच नव्हती रील्स बनवण्यासाठी. मग मी तिला मनवत होते तरी ती ऐकली नाही. मग आम्ही फायनली शिर्डीमध्ये पोचलो. दर्शन वगैरे झाल्यानंतर हा खूप छान व्ह्यू आहे, साईबाबांची मूर्ती आहे. सो इथं काही व्हिडिओज आणि फोटोज क्लिक केलेले आहेत, तर मी ते पण तुमच्यासोबत शेअर करत आहे. आपल्या ब्लॉगला खूप सारं प्रेम द्या आणि माझ्या मुलीला विश केल्याबद्दल खूप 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 धन्यवाद सर्वांचं अगदी मनापासून. सो शिर्डी झाल्यानंतर मग आम्ही शनी शिंगणापूरला गेलो, तर तिथले पण काही पिक्स आहेत फॅमिली. मी, माझी आई आणि लहाना भाऊ गेलो होतो आणि आहो. सो असे पिक्स क्लिक केलेले आहेत. खूप लेट झाला होता आम्हाला, इथेच साडेनऊ दहा वाजलेले होते. मग तिथून माझ्या काही रील्स वगैरे शूट केल्या आहोंनी. सो मग हे झाल्यानंतर मंदिरचं मंदिराचं खूप व्ह्यू छान आहे, पण अनलकी की माझा मोबाईल बंद झाला, त्यामुळे मला काहीच हे करता आलं नाही, व्हिडिओज वगैरे बनवता आलं नाही. हे आहोतच्या मोबाईलमध्ये बनवलेलं आहे. सो केक कटिंग चालू. शनी शिंगणापूरचं दर्शन झाल्यानंतर खूप मस्त हॉटेल भेटली. मग आम्ही तिथून तिथं गेल्यानंतर केक कट केक अगोदरच घेतलेला होता. सो तिथं गेल्यानंतर आम्ही केक वगैरे कट केला आणि हिला पहा किती घाई झालेली होती. ती लगेच कट झाल्याबरोबरच आ करून बसली का मला पटकन खाऊ घाला. आणि तिच्या डॅडूला म्हणत होती की ती माझ्या गालाला पण लावा, तिला खूप आवडतं गालाला वगैरे लावल्यानंतर. सो मी पण तिला केक भरवला, आहोने भरवला, माझ्यानंतर मग आईनं पण भरवलेला आहे. आणि भाऊ फोटोज आणि व्हिडिओज काढत होता, त्यासाठी तो नंतर आलेला आहे. तर त्याचा पण फोटो घेतलेला आहे यांनी. सो मग अशा प्रकारे आम्ही आदिराचं बर्थडे सेलिब्रेशन केलं आणि नंतर मग छान प्रकारे डिनर केलं. डिनरमध्ये असं मागवलेलं होतं की काय होतं, हां, paneer veg sorry paneer veg kofta असं होतं. आणि नंतर दाल तडका, राईस, आम्ही बटर नान मागवलेली होती. आदिराच्या डॅडींनी तंदूर रोटी मागवली होती. सो मग हे सगळं आलं आणि जेवायला बसल्यानंतर हे पहा हिचे नाटकं की मला फोटोज क्लिक करायचे, फोटोज क्लिक करायचे, कारण ग्रीनरी खूप छान होती तिथं. ते झाल्यानंतर मग आम्ही दोघी बाहेर आलो. हे बाकीचे सगळे जेवण करत होते आरामात. मग आम्ही थोडंसं जेवण केलं आणि बाहेर आलो खेळण्यासाठी. इथं किड्सना खेळण्यासाठी खूप छान पाळणे वगैरे होते, स्लॅडिंग वगैरे होती. अशा प्रकारे आम्ही अशा प्रकारे आम्ही ए एन्जॉय केला आणि आदिराचा बर्थडे पण सेलिब्रेट केला. खूप लेट झाला होता, घरी यायला एक सव्वा एक वाजला रात्रीचे. सो बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. खूप सारं प्रेम द्या.